एक मोठी बातमी समोर आली आहे. मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणाचा निकाल आज 31 जुलै 2025 रोजी जाहीर झालाय. मुंबईतील विशेष NIA कोर्टाने सातही आरोपींना निर्दोष असा निकाल दिलाय. यामध्ये साध्वी प्रज्ञासिंह ठाकूर आणि लेफ्टनंट कर्नल प्रसाद पुरोहित यांचा समावेश आहे. कोर्टाने म्हटले की तपासात गंभीर त्रुटी आणि तपास प्रक्रियेत पळवाटा आहेत. UAPA अंतर्गत आरोप लागू करण्यासाठी आवश्यक अधिकृत संमती आदेश दोषपूर्ण असल्याचे निदर्शनास आले. धमाका झाला हे जरी स्पष्ट झाले तरी प्रतिकूल पुरावे सिद्ध होऊ शकले नाहीत. बाईकवरील तक्ता नंबर अस्पष्ट, मोटारसायकल प्रज्ञा यांच्या नावावर होती, पण दाखवता की ती शुद्ध तिची मालकीची होती, तो पुरावा गहाळ होता. पुरोहित यांच्या घरात विस्फोटक साठवले गेले होते असा पुरावा सुद्धा कोर्टाला मिळाला नाही. निदानासाठी घेतलेले नमुने केवळ संदिग्ध आणि दूषित असल्याने निष्कर्ष काढणे शक्य झाले नाही. नोंद झाली की जखमींची संख्या 101 नव्हे तर केवळ 95 होती आणि काही वैद्यकीय प्रमाणपत्रांच्या तपासात फिरकोटी आढळली. ट्रायल 2018 मध्ये सुरू झाला आणि 19 एप्रिल 2025 रोजी अंतिम सुनावणी पूर्ण झाली. त्यानंतर निकालासाठी प्रकरण राखून ठेवण्यात आले. कोर्टाने स्पष्ट केले की UAPA लागू करताना नियमांचे उल्लंघन झाले. न्यायाधीश AK Lahoti यांनी म्हटले की सुस्पष्ट शंका नाही तर दोषारोप होऊ शकत नाही, त्यामुळे आरोपींना लाभ झाला. NIAने पुरावे सादर केले, पण कोर्टाने प्रत्येक बाबींवर पुरावा अपुरा असल्याचं स्पष्ट केलं. 17 वर्षाच्या या लढाईनंतर सर्व आरोपींना निर्दोष मुक्तता मिळाली आणि हा निकाल व्यापक सामाजिक राजकीय चर्चेला हवा देणार आहे.
असं आहे की ह्या केसमध्ये, मराठी सांगतो, या केसमध्ये सुरुवातीपासनच वेगवेगळ्या प्रकारचे स्टेटमेंट राजकीय लोकांकडनं यात येत होते. त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे मीडियामध्ये बातम्या येत होत्या. त्यामुळे तपास यंत्रणा मिसगाईड झाली किंवा कसे, हा संशय या सगळ्या याच्यातनं निघतो. ज्यावेळी हाय प्रोफाईल केस होत असते, अशा वेळी जर तपास यंत्रणेवर जर काही दबाव असला तर नक्कीच त्यांच्याकडनं मोठ्या चुका होऊ शकतात आणि जे मुख्य कल्प्रिट आहे त्यांना पुरावे नष्ट करायला आणि त्यातनं पळून जायला त्यांना संधी मिळत असते. तसंच या केसमध्ये झालेलं दिसतंय. ज्या प्रकारे 40 साक्षीदार फितूर झाले अशी बातमी सर्व ठिकाणी चालते, तर ते फितूर नाही झाले, तर त्या साक्षीदारांनी अगदी 2014 पूर्वीच अनेक ठिकाणी तक्रारी केल्या होत्या की त्यांना टॉर्चर करून त्यांच्याकडून कबुली जबाब घेतलेले आहे. एका साक्षीदाराने ह्युमन राईट कमिशनमध्ये सुद्धा तक्रार केली होती की त्यांच्याकडनं कबुली जबाब घेतलेला आहे. आर्मी समोर जी केस चालली त्यामध्ये सुद्धा एका आर्मीच्या अधिकाऱ्याने सांगितलं की काही मोठ्या अधिकाऱ्यांची नावं घेण्यासाठी त्यांच्यावर दबाव टाकला गेला होता. त्यामुळे साहजिक आहे, ज्यावेळेस ते सर्व साक्षीदार कोर्टात आले त्यावेळेस त्यांनी ATSच्या स्टेटमेंटनुसार सांगितलं नाही आणि त्यामुळे त्या सगळ्यांना रिलाय करता येत नाही असं कोर्टाने ऑब्झर्व केलं.
या केसमध्ये 2016ला ज्यावेळेस एनआयएची चार्जशीट आली, त्यामध्येच एनआयएच्या चार्जशीटमध्येच सगळं क्लिअर होतं की कशा प्रकारे मोका ओढून ताणून लावण्यात आलेला आहे, कशा प्रकारे साक्षीदारांच्या जबाबामध्ये डिस्क्रिपन्सीज आहे, एनआयएने घेतलेले जबाब वेगळे, एटीएसने घेतलेले जबाब वेगळे आणि हा सगळा हे बघताना नक्कीच विक्टीमच्या फॅमिलीवर अन्याय झालेला आहे असं माझं मत आहे.
अभिनव भारत संदर्भात काय नेमकं वर्डिक्ट केलेलं आहे कोर्टाने?
अभिनव भारतबद्दल कोर्टाने असं सांगितलं की जरी अभिनव भारत नावाची संस्था ही अस्तित्वात असली, त्यात जरी काही रकमा आल्या असल्या आणि त्या रकमा जरी आरोपीने पर्सनल यूजसाठी वापरल्या असल्या तरी त्यातली कुठलीही रक्कम टेररिस्ट ऍक्टिव्हिटीसाठी वापरलेली आहे असं प्रॉसिक्युशन प्रूव्ह करू शकली नाही.
सर, आपण जर बघितलं तर एटीएसच्या अधिकाऱ्यांवर देखील एक टिप्पणी केलेली पाहायला मिळते आरडीएक्स संदर्भात.
संपूर्ण तपासाच्या अनुषंगानं आणि यंत्रणा
यामध्ये जसं 7-11 मध्ये झालं की आरडीएक्सचे जे काही सॅम्पल्स आहे प्रॉपर सिलिंग केले गेले नाही, तसं ह्या केसमध्ये सुद्धा कोर्टाने ते ऑब्झर्व केलं की जे सॅम्पल्स आहे ते प्रॉपर प्रिझर्व केले गेलेले नाही आहे. आणि जे आधीपासनं आमची जी केस होती, ज्या चार लोकांसाठी आमची टीम होती, संजीव पुनाळेकर, वीरेंद्र असेल, मी असेल आणि अशा चार मधले तीन लोकांना डिस्चार्ज केलं गेलं, ज्यांच्यावर मुख्य आरोप होता राकेश धावडे, ज्याच्या बेसवर मोका लावला होता. अगदी चार्ज फ्रेमिंगच्या आधीच त्यांना या केसमधनं काढण्यात आलं. त्यामुळे संपूर्ण जो एटीएसचा तपास होता हा तपास संशयास्पद होता असं कोर्टाने आज सांगितलं.
पंचनाम्यासंदर्भात देखील एक टिप्पणी केली आहे न्यायमूर्तींनी, नेमकी काय टिप्पणी आहे?
कोर्टाने असं सांगितलं की जो स्पॉट पंचनामा स्पॉट जो आहे, ज्या प्रकारे फॉरेन्सिक एक्सपर्टची इव्हिडन्स झाली, जो ब्लास्ट इतक्या मोठ्या क्षमतेचा होता त्याचं क्रेटर तिथे मिळालं नाही. त्यामुळे कोर्टाने सांगितलं की जी प्रॉसिक्युशन केस होती की LML फ्रीडमवर बॉम्ब प्लांट केला होता ते प्रूव्ह होऊ शकत नाही. आयदर तो बॉम्ब <clears throat> hanging कंडिशनमध्ये असेल किंवा अन्य कुठल्या प्रकारे असेल असं कोर्टाने सांगितलं.
एटीएस अधिकाऱ्यांच्या तपासावरती काय टीका टिप्पणी केलेली आहे? एटीएस अधिकाऱ्यांच्या एकूणच तपासावर काय टीका टिप्पणी केलेली आहे?
कोर्टाने सांगितलं की जरी संशय ह्या सगळ्यांवर येत असला तरी संशय हा ठोस पुरावा होऊ शकत नाही. त्यामुळे <clears throat> ती जी चेन आहे सर्कमस्टन्सची ती पूर्ण होऊ शकली नाही आणि त्यामुळे आरोपींना संशयाचा फायदा देण्यात येतो.
दोन आरोपी यातले प्रमुख होते, साधन ठाकूर आणि अर्जुन रोहित, यांच्याबद्दल कोर्टानं काय टिप्पणी केलेली आहे? कारण यांच्या वकिलांचं असं म्हणणं आहे की फॅब्रिकेटेड केस आहे.
हे असं आहे की जे सुरुवातीपासून एक वेगळा रंग या केसला देण्यात आला त्या त्या वेळच्या राजकीय लोकांकडनं आणि ते एक मोठं नाव त्यात ऍड करण्यात आलं. फक्त ती गाडी वापरली गेली म्हणून साध्वीचं नाव तिथे घेण्यात आलं, पण ह्या केसमध्ये ती गाडी साध्वीची होती हे प्रॉसिक्युशन प्रूव्ह करू शकलं नाही.
<coughs> मान्य कोर्टाने स्पष्ट सांगितलं की एखाद्या केसमध्ये गाडीची ओनरशिप प्रूव्ह करायची असेल, chassis number plus engine number दोन्ही प्रूव्ह केलं पाहिजे, जे ह्या केसमध्ये केलेलं नाहीये.
आरडीएक्सच्या संदर्भामध्ये सुद्धा उल्लेख करण्यात आलेला आहे. स्फोटकं याचं ट्रान्सफर आणि स्फोटकं ठेवणं याच्याबद्दल कोर्टाचं काय म्हणणं?
कोर्टाने हे सांगितलं <clears throat> की जे 325 साक्षीदार तपासले त्यामध्ये कुठल्याही साक्षीदाराच्या एव्हिडन्समध्ये हे आलेलं नाही की कर्नल पुरोहितने ऑन ड्युटी असताना आरडीएक्स मिळवलं, त्यानंतर आरडीएक्स ट्रान्सपोर्टेशन कसं झालं याच्यावर प्रॉसिक्युशन एजन्सी प्रकाश टाकू शकलेली नाहीये. त्यानंतर नेमकं कुठे हे बॉम्ब असेंबल केले गेले हे सुद्धा प्रॉसिक्युशन एजन्सी समोर आणू शकली नाही, हे कोर्टाने सांगितलं.
ज्या पद्धतीने आरोपी म्हणतायत की राजकीय हेतू पुरस्सर आम्हाला यामध्ये गोवण्यात आलं, त्या संदर्भात आता तुमचं मत नेमकं काय वाटतंय?
नाही, असं आहे की कोर्ट कधीही राजकीय हेतू किंवा कुठलेही जात धर्म बघून हे निर्णय देत नसतो. जो पुरावा कोर्टासमोर आलेला आहे त्या पुराव्याच्या आधारे कोर्टाने आज हा निर्णय दिलेला आहे आणि आरोपींना शिक्षा देण्याइतपत पुरावा कोर्टासमोर नाही आहे.